परदेशात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून तरुण मुलांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपितास अटक. नवघर पोलीस ठाण्याची कामगिरी. नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोन पाच आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम चार एक नऊ, चार दोन शून्य, चार शून्य सहा, तीन चार सह इमिग्रेशन ॲक्ट एकोणीसशे त्र्याऐंशीचे कलम दहा चोवीस प्रमाणे दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद केला होता. गुन्ह्यातील फिर्यादी श्री पवन नसीब सिंग, वय अडतीस वर्ष, धंदा जे सी बी ऑपरेटर, राहणार रूम नंबर एक पाच नऊ ए, विलेज गाव बनवाल, जिल्हा पठाणकोट, सुजानपूर, राज्य पंजाब यांना आरोपींनी ईगल प्लेसमेंट सर्व्हिसचे नसीब अपार्टमेंट, रूम नंबर एकशे तीन, जेसल पार्क, भाईंदर पूर्व येथील कंपनीद्वारे परदेशात नोकरीस लावण्याचे आमिष दाखवून त्यांचा पासपोर्ट स्वतःकडे ठेवून घेऊन आरोपींकडे कोणताही नोकरीस लागण्याचा परवाना नसताना परदेशात नोकरीस पाठवतो असे सांगून फिर्यादीकडून एकूण रुपये एकोणऐंशी हजार इतकी रक्कम घेऊन फिर्यादीची फसवणूक केली. यावरून गुन्हा नोंद करण्यात आला. तपासादरम्यान अशाच प्रकारे एकूण शंभर ते दीडशे तरुणांची आरोपीने फसवणूक करून रुपये दहा लाख वीस हजार एवढ्या रकमेचा तपासात अपहार केल्याचे निष्पन्न झाले. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नवघर विभाग तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक नवघर पोलीस ठाणे यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता सूचना केल्या. त्याप्रमाणे नवघर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन तांत्रिक विश्लेषण करून नमूद आरोपीत आरोपी नामे: एक, अब्रार अहमद मुख्तार शहा उर्फ शकपाक, वय सेहेचाळीस वर्ष. दोन, वसीम उर्फ साहिल यासीन शहा. तीन, मोहम्मद तारिक उर्फ फैजल कादरी अब्दुल गफार सिद्दीकी, सर्व राहणार मीरा रोड पूर्व, मूळ राहणार उत्तर प्रदेश यांना निष्पन्न करून आरोपींचा गुन्ह्यात सहभाग दिसून आल्याने आरोपींना उपरोक्त गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींकडून गुन्ह्यातील फसवणूक केलेल्या रकमेपैकी सहा लाख दोन हजार रुपये रक्कम हस्तगत करण्यात आली आहे.
सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, श्री राजेंद्र मोकाशी, सहाय्यक पोलीस आयुक्त नवघर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली धीरज कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नवघर पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग अशोक कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पालवे, अमोल तळेकर, विशाल धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर आजबे, पोलीस हवालदार भूषण पाटील, संतोष पाटील, सुरेश चव्हाण, नवनाथ घुगे, पोलीस शिपाई ओंकार यादव, सूरजसिंग घुनावत, अस्वर, पोलीस शिपाई पवार तसेच महाराष्ट्र सुरक्षा बळ कुणाल हिवाळे यांनी केली आहे.